तर मित्रांनो नमस्कार. lagna nantar hoilach prem या मालिकेच्या 13 फेब्रुवारीच्या भागामध्ये आपल्याला खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. दुसरीकडे काव्या मात्र शुद्धीवर येत नसते म्हणून पार्थला तर खूपच काळजी वाटत असते आणि तिला तिची आयची परीक्षाही द्यायची असते. तर डॉक्टर म्हणू लागता, यांची आयची परीक्षा उद्या आहे ना? मग त्यावेळी आता काव्याचे बाबा म्हणू लागतात, नाही आजच परीक्षा होती. आता त्यावेळी डॉक्टर म्हणू लागतात की त्या आत्ताच तर काय शुद्धीवर येणार नाही. तर त्यावेळी पार्थला तर खूपच मोठा धक्का बसतो. तर दुसरीकडे जीवा आणि नंदिनी बाहेर बसलेले असतात, ते बसू बसू खूप थकून जातात. तर नंदिनी जीवा आणि तिच्यासाठी चहा वगैरे मागवत असते. त्यानंतर गप्पा मारत मारत नंदिनी आणि जीवा चहा वगैरे पिऊन घेतात. तर दुसरीकडे पार्थ काव्याकडे जातो, तिच्या जवळ बसतो, तिला देवीचा अंगारा वगैरे लावतो आणि म्हणू लागतो, प्लीज काव्या उठा ना, तुम्ही माझ्यासाठी तरी उठा, तुम्हाला IAS बनायचं आहे ना काव्या, तुमची आज परीक्षा होती, बघा ना आपल्यासोबत हे काय घडलं आहे, मला तर न कळतच नाही कसं आपल्यासोबतच घडू शकतं, हे नक्की कुणीतरी घडवून आणलेलं असेल का? काव्या उठा ना. पार्थ मात्र प्रत्येक वेळी काव्याचा हात हातात घेऊन तिला हे सगळं बोलत असतो. त्यानंतर थोड्या वेळाने काव्या मात्र शुद्धीवर येते. तर पार्थच्या डोळ्यात न कळत पाणी येतं. तर काव्या म्हणू लागते, काय हो पार्थ, तुम्ही का रडताय आणि तुम्हाला काय हवं आहे? त्यावेळी पार्थ म्हणतो, काव्या तुम्ही शुद्धीवर आला आहे ना, तर मला ना खरंच खूप आनंद झालाय, आता फक्त तुम्ही उठून बसा. तर त्यावेळी काव्या मात्र पार्थ रडत असतो तर त्याचे डोळे वगैरे पुसते आणि मग पार्थ काव्याला उठवून बसवतो. तर त्यावेळी पार्थ मात्र काव्याचा हात हातात घेऊन खूप रडू लागतो. त्याला सहनच होत नसतं की आपल्यासोबत हे असं असं घडलंय आणि जी व्यक्ती आपल्यावर जीवापाड प्रेम करते तिच्यासोबतच असं का घडलं असेल. त्याच्यामुळं पार्थ मात्र खूप खचून जातो. आता त्यावेळी पार्थ आणि काव्या मात्र एकमेकांकडे बघू लागतात. तर थोड्याच वेळात पार्थ मात्र जीवा आणि नंदिनीला आतमध्ये आवाज देतो, तेव्हा त्यांनाही बघून खूप आनंद होतो. नंदिनी तर म्हणू लागते, काय ग काव्या, आता तुला बरं वाटतंय ना? तर काव्या म्हणू लागते, हो नंदिनी ताई, मला खूप भारी वाटतंय आता, मी आता फायनली मी शुद्धीवर तर आले आहे ना, आणि माझे पार्थ आहेत की माझी काळजी घ्यायला, तू नको काळजी करूस. तर जीवालाही खूप आनंद होत असतो. तर त्यावेळी आता लगेचच पार्थ म्हणू लागतो, काव्या आता तुम्ही उठा बरं का लवकर, आपल्याला लवकरात लवकर आपल्या घरी जायचं आहे. त्यानंतर चौघेही खूप आनंदात असतात. पण त्यावेळामध्येच पार्थ म्हणू लागतो, काव्याचा हात हातात घेतो आणि काव्याला म्हणू लागतो की काव्या, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? ही गोष्ट ऐकून तर तुम्हाला आनंदच होईल, पण तरीही मी तुम्हाला सांगतो की हे बघा काव्या, आजपासून मी तुम्हाला तुमच्या भूतकाळासकट मी तुम्हाला स्वीकारलं आहे.
तर त्यावेळी पार्थ म्हणू लागतो, आता जिथे मी तिथे तुम्ही आणि जिथे तुम्ही तिथे मी, आता आपण कुठेही जायचं नाही एकमेकांना सोडून. तर त्यावेळी नंदिनी हसतच म्हणू लागते, काय हो पार्थ, मग काय आता तुम्ही काव्यासोबत काय गेस्ट रूममध्ये राहायला जाणार आहेत की काय? त्यावेळी पार्थ म्हणू लागतो, नाही हो नंदिनी, असं कसं, आता ना मी त्यांना माझ्यासोबत घेऊन जाणार आहे गेस्ट रूममधून काव्यार्थ रूममध्ये. तर आता त्यावेळी काव्याला तर खूप आनंद होत असतो, जीवाला खूप आनंद होतो. तर जीवा मात्र डायरेक्टली सिट्टी वाजण्याचा प्रयत्न करतो, सिट्टी वाजवतोही, सगळेजण खूप आनंदात असतात. जेव्हा काव्याला डिस्चार्ज मिळतो आणि काव्या घरी जाते तेव्हा मात्र तिची छान अशी एंट्री करतात. काव्याला खूप आनंद होतो, फक्त तिला जास्त काही चालता येत नसतं म्हणून पार्थ मात्र तिला डायरेक्टली उचलूनच घेऊन जात असतो. तर तेव्हा काही बायका तिचं स्वागत करण्यासाठी आलेल्या असतात. तर मानिनीला खूप आनंद होतो, तिला मात्र तिच्या मुला आणि सुनाचं हे सगळंच बघायचं राहिलं होतं. तर दुसरीकडे रम्याचा तर चेहराच पडतो, तिला वाटत असतं जे बघायचं नव्हतं तेच झालं. तर मित्रांनो, बघूया येणाऱ्या भागात काय होतं. तो.